हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे विहिरीचं पाणी. रत्नागिरी जिल्ह्यातल्या नागवे नावाच्या छोट्याशा गावात काळ्या दगडाचं जुनं घर उभं होतं, देशमुख वाडा. 100 वर्षांहून जुना हा वाडा, पण त्याची शान अजूनही टिकून होती. घराच्या अंगणात एका कोपऱ्यात होती ती विहीर. थंड पाण्याची, शांत, पण काहीतरी गूढ वाटणारी. त्या विहिरीबद्दल सगळं गाव बोलत असे. देशमुख घराण्यातील प्रत्येक पिढीने काहीतरी अनोखं पाहिलं होतं. दरवर्षी पहिल्या पावसाच्या दिवशी त्या विहिरीचं पाणी आपोआप रंग बदलायचं. लाल, हिरवा, पिवळा. आणि तो रंग म्हणजे येणाऱ्या वर्षाचं संकेत. लाल रंग घरात मृत्यू, हिरवा रंग लग्न किंवा एखादा शुभ प्रसंग, पिवळा रंग बाळाचा जन्म. हे फक्त योगायोग नव्हतं, असं लोक म्हणायचे. कारण प्रत्येक वेळेस काहीतरी घडतच असे. देशमुख घरात त्यावर्षी मोठी हालचाल होती. श्रीधर देशमुख, घरचा मोठा मुलगा, शहरातून परत आला होता. त्याचं लग्न ठरलं होतं पूजा नावाच्या मुलीशी. पहिला पाऊस पडला आणि सगळे विहिरीकडे गेले. "बघूया यावेळी काय होतं ते," म्हातारी आजी म्हणाली. सगळे झुकून पाहू लागले. विहिरीच्या पाण्यावर आधी थोडासा गडद रंग दिसला, मग हलकासा हिरवट चमक आली. "हिरवा," आजीने उद्गार काढले, "म्हणजे शुभ, लग्न निश्चित होईल." आणि तसंच झालं. त्या वर्षी पूजा श्रीधरचं लग्न थाटामाटात झालं. विहिरीचं भविष्य खरं ठरलं. पुढच्या वर्षी गावात पुन्हा पाऊस पडला. सगळ्यांच्या डोळ्यात थोडी भीती होती, पण तरीही सवयीने सगळे विहिरीकडे गेले. आकाश ढगाळ होतं, वारा वाहत होता. त्या दिवशी विहिरीचं पाणी लालसर झालं. सगळ्यांच्या अंगावर शहारे आले. "लाल म्हणजे मृत्यू," आजीने ओठांवर बोट ठेवलं. 3 महिन्यांनी घरातला लहान मुलगा आर्यन आजारी पडला. त्याला गावच्या हॉस्पिटलमध्ये नेलं, पण वाचला नाही. त्या दिवसानंतर कोणीही विहिरीकडे डोळे वर करून पाहिलं नाही. विहिरीचा रंग जणू त्यांच्या मनात कायमचा कोरला गेला होता. श्रीधरचं लग्न झाल्यानंतर पूजा त्या घरात स्थिरावली होती. पण तिच्या मनात सतत भीती. ती विहिरीकडे पाहायलाच घाबरायची.
ही काही योगायोगाची गोष्ट नाही," ती एके रात्री श्रीधरला म्हणाली. "कदाचित त्या विहिरीत काहीतरी गूढ आहे. काही रासायनिक बदल, काहीतरी." श्रीधरला विज्ञानावर विश्वास होता, भुतांवर नाही. तो म्हणाला, "मी प्रयोग करतो. यावेळी मीच पाणी तपासणार." त्याने प्रयोगासाठी बाटलीत थोडं पाणी घेतलं आणि गावातल्या केमिस्टकडे नेलं. 2 दिवसांनी रिपोर्ट आला. पाण्यात काहीच वेगळं नाही. पूर्ण स्वच्छ. रंग फक्त त्या दिवशीच दिसतो. मग तो रंग कुठून येतो? पूजा विचारात पडली. श्रीधरही थोडा अस्वस्थ झाला. आणखी एक वर्ष गेलं. यावेळी विहिरीचं पाणी पिवळं झालं. सगळे आनंदित झाले. "याचा अर्थ बाळाचा जन्म," आजी म्हणाली. खरंच, काही महिन्यांनी पूजाला गरोदरपणाचं कळलं. संपूर्ण घरात आनंद उसळला. विहिरीचं भाकीत पुन्हा खरं ठरलं. पण यावेळेस काहीतरी वेगळं घडलं. रात्रीच्या वेळी विहिरीकडून आवाज येऊ लागले, "पाणी पिऊ नका, त्याचं रक्षण करा." पहिल्यांदा पूजाला ऐकू आला, पण दुसऱ्यांदा श्रीधरलाही. दोघेही घाबरले. श्रीधरने ठरवलं, आता हे रहस्य उकलायचंच. तो जुनी कागदपत्रं, घराच्या जमिनीचे नकाशे, सर्व काही तपासू लागला. त्याला एका जुन्या वहीत एक नोंद सापडली. 1924 मध्ये घरात तीन मृत्यू झाले होते. पाणी लाल झालं होतं. त्या रात्री विहिरीत बाईने उडी मारली होती. नाव अंजना देशमुख. श्रीधर थरथरला. वहीच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, अंजनाचं रक्त त्या विहिरीत मिसळलं आणि तिचा आत्मा पाण्यातून बोलतो. त्या क्षणी बाहेर वीज चमकली. विहिरीकडून किर्र आवाज झाला. श्रीधर बाहेर पळाला. विहिरीकडे पाहिलं तर पाणी हलक्या लाल-हिरव्या मिश्र रंगाचं होतं. त्या वर्षी पूजा आणि श्रीधरच्या मुलाचा पहिला वाढदिवस होता. घरात आनंद, पण मनात भीती. पाऊस सुरू झाला आणि सगळे थरथरत्या मनाने विहिरीकडे गेले. यावेळेस पाणी पांढरं धुरकट झालं होतं. आधी कधीच न पाहिलेला रंग. "याचा अर्थ काय?" आजीने कुजबुजत विचारलं. त्या रात्री पूजा झोपलेली असताना तिला कुणीतरी आवाज दिला, "माझं सत्य सांग, मी मुक्त होईन." ती घाबरून उठली, विहिरीकडे गेली तेव्हा तिच्यासमोर एका स्त्रीची धूसर आकृती उभी होती. केस ओले, चेहरा शांत.
मी अंजना. माझ्या मृत्यूचं कारण घरच्यांनी लपवलं. मी प्रेमासाठी बंड केलं होतं आणि मला विहिरीत ढकललं गेलं. माझं रक्त या पाण्यात मिसळलं, म्हणून दरवर्षी पाणी माझ्या भावनांसारखं बदलतं. प्रेम, वेदना, मृत्यू, जीवन. पूजाच्या डोळ्यांत अश्रू आले. मी सत्य सांगीन, ती म्हणाली. दुसऱ्या दिवशी पूजा आणि श्रीधरने सगळं गावासमोर सांगितलं. विहिरीची खरी कहाणी, अंजनाचं नाव, तिचा मृत्यू सगळं. गावकऱ्यांनी त्या विहिरीचं पाणी शुद्ध केलं. अंजनाच्या स्मृतीत छोटं मंदिर बांधलं. त्या वर्षानंतर पहिल्यांदाच पावसात विहिरीचं पाणी निवर्ण राहिलं. ना लाल, ना हिरवा, ना पिवळा, फक्त स्वच्छ आणि शांत. जणू त्या आत्म्याला अखेर मुक्ती मिळाली होती. विहिरीचं पाणी रंग बदलायचं कारण विज्ञानाने सांगता येणार नाही. पण त्या रंगातून व्यक्त होणाऱ्या भावना, स्मृती आणि सत्य हेच त्या घराचं खऱ्या अर्थानं वारस आहेत. आजही देशमुखवाड्यातलं ते पाणी स्वच्छ आहे. पण जेव्हा वारा वाहतो, तेव्हा एखाद्या शांत स्त्रीचा कुजबुजणारा आवाज ऐकू येतो. सत्य सांगितल्याशिवाय पाणी शांत राहत नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.